जुन्नर विधानसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी पक्षाचे अतुल बेनके विजयी झाले होते. त्यांना 74,958 इतकी मते मिळाली होती. तर शिवसेना पक्षाचे पराभूत उमेदवार शरद सोनवणे यांना 65,890 इतकी मते मिळाली होती. 50,041 मते घेत अपक्ष उमेदवार आशा बुचके तिसऱ्या क्रमांकावर होत्या. आंबेगाव विधानसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी पक्षाचे दिलीप वळसे पाटील विजयी झाले होते. त्यांना 1,26,120 इतकी मते मिळाली होती. तर शिवसेना पक्षाचे पराभूत उमेदवार राजाराम बामखेडे यांना 59,345 इतकी मते मिळाली होती. खेड आळंदी विधानसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी पक्षाचे दिलीप मोहिते विजयी झाले होते. त्यांना 96,866 इतकी मते मिळाली होती. तर शिवसेना पक्षाचे पराभूत उमेदवार सुरेश गोरे यांना 63,624 इतकी मते मिळाली होती. 53,874 मते घेत अपक्ष उमेदवार अतुल देशमुख तिसऱ्या क्रमांकावर होते. शिरूर विधानसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी पक्षाचे अशोक पवार विजयी झाले होते. त्यांना 1,45,131 इतकी मते मिळाली होती. तर भारतीय जनता पक्षाचे पराभूत उमेदवार बाबूराव पाचरणे यांना 1,03,627 इतकी मते मिळाली होती. 3,148 मते घेत वंचित आघाडीचे चंदन सोंडेकर तिसऱ्या क्रमांकावर होते. दौंड विधानसभा मतदारसंघातून भारतीय जनता पक्षाचे राहुल कुल विजयी झाले होते. त्यांना 1,03,664 इतकी मते मिळाली होती. राष्ट्रवादी पक्षाचे पराभूत उमेदवार रमेश थोरात यांना 1,02,918 इतकी मते मिळाली होती. 2,633 मते घेत वंचित आघाडीचे तात्यासाहेब ताम्हणे तिसऱ्या क्रमांकावर होते. इंदापूर विधानसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी पक्षाचे दत्तात्रय भरणे विजयी झाले होते. त्यांना 1,14,960 इतकी मते मिळाली होती. तर भारतीय जनता पक्षाचे पराभूत उमेदवार हर्षवर्धन पाटील यांना 1,11,850 इतकी मते मिळाली होती. 1,731 मते घेत वंचित आघाडीचे ॲडव्होकेट सचिन जोरे तिसऱ्या क्रमांकावर होते. बारामती विधानसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी पक्षाचे अजित पवार विजयी झाले होते. त्यांना 1,95,641 इतकी मते मिळाली होती. तर भारतीय जनता पक्षाचे पराभूत उमेदवार गोपीचंद पडळकर यांना 30,376 इतकी मते मिळाली होती. 3,111 मते घेत वंचित आघाडीचे अविनाश गोफणे तिसऱ्या क्रमांकावर होते. पुरंदर विधानसभा मतदारसंघातून काँग्रेस पक्षाचे संजय जगताप विजयी झाले होते. त्यांना 1,30,710 इतकी मते मिळाली होती. तर शिवसेना पक्षाचे पराभूत उमेदवार विजय शिवतारे यांना 99,306 इतकी मते मिळाली होती. 2,943 मते घेत वंचित आघाडीचे अतुल नगरे तिसऱ्या क्रमांकावर होते.
भोर विधानसभा मतदारसंघातून काँग्रेस पक्षाचे संग्राम थोपटे विजयी झाले होते. त्यांना 1,08,925 इतकी मते मिळाली होती. तर शिवसेना पक्षाचे पराभूत उमेदवार कुलदीप कोंडे यांना 99,719 इतकी मते मिळाली होती. 7,382 मते घेत अपक्ष उमेदवार आत्माराम कलाटे तिसऱ्या क्रमांकावर होते. मावळ विधानसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी पक्षाचे सुनील शेळके विजयी झाले होते. त्यांना 1,67,712 इतकी मते मिळाली होती. तर भारतीय जनता पक्षाचे पराभूत उमेदवार संजय भेगडे यांना 73,770 इतकी मते मिळाली होती. 2,728 मते घेत वंचित आघाडीचे रमेश ओहोळ तिसऱ्या क्रमांकावर होते. चिंचवड विधानसभा मतदारसंघातून भारतीय जनता पक्षाचे लक्ष्मण जगताप विजयी झाले होते. त्यांना 1,50,723 इतकी मते मिळाली होती. तर अपक्ष उमेदवार राहुल कलाटे यांना 1,12,225 इतकी मते मिळाली होती. पिंपरी विधानसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी पक्षाचे अण्णा बनसोडे विजयी झाले होते. त्यांना 86,985 इतकी मते मिळाली होती. तर शिवसेना पक्षाचे पराभूत उमेदवार गौतम चाबुकस्वार यांना 67,177 इतकी मते मिळाली होती. 13,681 मते घेत वंचित आघाडीचे बाळासाहेब गायकवाड तिसऱ्या क्रमांकावर होते. भोसरी विधानसभा मतदारसंघातून भारतीय जनता पक्षाचे महेश लांडगे विजयी झाले होते. त्यांना 1,59,295 इतकी मते मिळाली होती. तर अपक्ष उमेदवार विलास लांडे यांना 81,728 इतकी मते मिळाली होती. 13,165 मते घेत वंचित आघाडीचे शहानवाज शेख तिसऱ्या क्रमांकावर होते. वडगाव शेरी विधानसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी पक्षाचे सुनील टिंगरे विजयी झाले होते. त्यांना 97,700 इतकी मते मिळाली होती. तर भारतीय जनता पक्षाचे पराभूत उमेदवार जगदीश मुळीक यांना 92,725 इतकी मते मिळाली होती. 10,298 मते घेत वंचित आघाडीचे प्रवीण गायकवाड तिसऱ्या क्रमांकावर होते. छत्रपती शिवाजी महाराज नगर विधानसभा मतदारसंघातून भारतीय जनता पक्षाचे सिद्धार्थ शिरोळे विजयी झाले होते. त्यांना 58,727 इतकी मते मिळाली होती. तर काँग्रेस पक्षाचे पराभूत उमेदवार दत्ता बहिरट यांना 53,603 इतकी मते मिळाली होती. 10,454 मते घेत वंचितचे अनिल कुराडे तिसऱ्या क्रमांकावर होते. कोथरूड विधानसभा मतदारसंघातून भारतीय जनता पक्षाचे चंद्रकांत पाटील विजयी झाले होते. त्यांना 1,05,246 इतकी मते मिळाली होती. तर मनसेचे पराभूत उमेदवार ॲड. किशोर शिंदे यांना 79,751 इतकी मते मिळाली होती.
खडकवासला विधानसभा मतदारसंघातून भारतीय जनता पक्षाचे भीमराव तपकीर विजयी झाले होते. त्यांना 1,20,518 इतकी मते मिळाली होती. तर राष्ट्रवादी पक्षाचे पराभूत उमेदवार सचिन दोडके यांना 1,17,923 इतकी मते मिळाली होती. 5,931 मते घेत वंचित आघाडीचे अप्पा आखाडे तिसऱ्या क्रमांकावर होते. पर्वती विधानसभा मतदारसंघातून भारतीय जनता पक्षाच्या माधुरी मिसाळ विजयी झाल्या होत्या. त्यांना 97,012 इतकी मते मिळाली होती. तर राष्ट्रवादी पक्षाच्या पराभूत उमेदवार अश्विनी कदम यांना 60,248 इतकी मते मिळाली होती. 7,734 मते घेत वंचित आघाडीचे ऋषिकेश नांगरे पाटील तिसऱ्या क्रमांकावर होते. हडपसर विधानसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी पक्षाचे चेतन तुपे विजयी झाले होते. त्यांना 92,326 इतकी मते मिळाली होती. तर भारतीय जनता पक्षाचे पराभूत उमेदवार योगेश टिळेकर यांना 89,506 इतकी मते मिळाली होती. 34,809 मते घेत मनसेचे वसंत मोरे तिसऱ्या क्रमांकावर होते. पुणे कंटोन्मेंट विधानसभा मतदारसंघातून भारतीय जनता पक्षाचे सुनील कांबळे विजयी झाले होते. त्यांना 52,160 इतकी मते मिळाली होती. तर काँग्रेस पक्षाचे पराभूत उमेदवार रमेश बागवे यांना 47,148 इतकी मते मिळाली होती. 10,026 मते घेत वंचित आघाडीचे लक्ष्मण आरडे तिसऱ्या क्रमांकावर होते. कसबा पेठ विधानसभा मतदारसंघातून भारतीय जनता पक्षाच्या मुक्ता टिळक विजयी झाल्या होत्या. त्यांना 75,492 इतकी मते मिळाली होती. तर काँग्रेस पक्षाचे पराभूत उमेदवार अरविंद शिंदे यांना 47,296 इतकी मते मिळाली होती. 13,989 मते घेत अपक्ष उमेदवार विशाल धनवडे तिसऱ्या क्रमांकावर होते.